श्री गुरुचरित्र महात्म्य अध्याय अठ्ठेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामधारकाशी अपूर्व झाले परियेशी गुरुचरित्र विस्तारेशी सांगता संतोष होतोशी. गाणगापुराशी असता गुरु ख्याती झाली अपरंपारू. भक्त होता एक शूद्र तयाची कथा ऐका पा. श्रीगुरु नित्य संगमाशी जात असता अनुष्ठानाशी मार्गी तो शूद्र परियेशी आपले शेती उभा अशी. श्रीगुरु ते नित्य देखोनी धावत येऊनी शेतातुनी आपण साष्टांगी नमोनी पुनरपी जात आपले स्थाना. मध्यांतकाळी मठाशी येता पुनरपी चरणी ठेवी माता. ऐसे किती एक दिवस होता शूद्राची भक्ती वाढली. श्रीगुरु तयाशी न बोलती नमन केलिया उभे असती. येणे विधी बहुकाळ क्रमिती आला शूद्र नमस्कारा. नमस्कारिता शूद्राशी श्रीगुरु पुसती संतोषी. कागा नित्य तू कष्टतोषी नमन करी करीशी येऊनिया. तुझे मनी काय वासना सांग त्वरित आम्हा जाना. शूद्र म्हणे आवड मना शेत अधिक पिकावे. तयाशी पुसती गुरुनाथ काय पेरिले शेतात. शूद्र म्हणे यावनाड बहुत पीक आले तुझे धर्मी. नमस्कारिता तुम्हा नित्य पीक आले असे अत्यंत पोटरी येतील त्वरित आता तुझे धर्मी जेऊ. स्वामी यावे शेतापाशी पहावे अमृत दृष्टीशी तू समजता प्रतिपडशी. शूद्र म्हणून न उपेक्षावे. श्रीगुरु गेले शेतापाशी पावणी म्हणती त्या शूद्राशी सांगेन एक एकशी विश्वास होईल बोलाचा. जे सांगेन मी तुझशी जरी भक्तीने अंगीकारशी तरीच सांगू परियशी एक भावे तुया करावे. शूद्र विनवी स्वामी याशी गुरुवाक्य कारण आम्हाशी दुसरा भाव आम्हाशी नाही समा म्हणे स्वामी म्हणे तो. मग निरोपिती श्रीगुरु तयाशी आम्ही जातो संगमाशी परतोनी येऊ माध्यांताशी तव कापावे सर्व पीक. ऐसे सांगोनी शूद्राशी श्रीगुरु गेले संगमाशी. शूद्र विचारी मानशी गुरुवाक्य आपणा कारण. शीघ्र आला ग्रामात अधिकाऱ्यांसी विनवित खंडोनी द्यावे मला शेत गत सस्वराप्रमाणे धान्य देईन. अधिकारी म्हणती तयाशी पीक आले बहु असे बहुवशी या कारणे युक्ते मागशी अंगीकार न करीशी. नाना प्रकारे विनवी त्याशी द्विगुण देईन गतसस्वरेशी. अंगीकारिले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवणी तक्षणी गेला शेतात संतोषोनी. म्हणे कापा तयाशी कापू लागला शेताशी. स्त्री पुत्र वर्जिती तयाशी पाषाण घेऊनी स्त्रीशी मारू आला तो शूद्र. पुत्रा ते मारी येणे परी पळत आले गावाभितरी. आड पडता राजद्वारी पिशे लागले पतीशी.
पीक असे बहु अशी कापून टाकीतो मूर्खपणेशी. वर्जिता पहा आम्हाशी पाषाण घाई मारिले. संन्याशाचे महात्म्य वाचे बोले पीक सर्व कोमळ कापिले. आमुचे जीवत्व भानास गेले अधिक भक्षितो एक मास आम्ही. अधिकार म्हणती तयाशी कापी नाका आपल्या शेताशी. पत्र असे आम्हापाशी गत संवत्सरा द्विगुण धान्य द्यावे वर्जावया. मानसे पाठविती शूद्र न एके कवणे गती. शूद्र म्हणे अधिकारी भीती पेवीचे कण आता देईन. दूत सांगती अधिकारियाशी आम्ही सांगितले शूद्राशी. सांगोनी पाठविले तुम्हाशी विनोद असे परियसा. जरी भीतील अधिकारी तरी देईन आताची घरी. गुरे बांधीन तयाचे द्वारी पत्र आपण दिले असे. दूत सांगती ऐशी रीती पुढे वर्तली काय स्थिती. राजा अधिकारी तया प्रती काय उत्तर बोलतसे. अधिकारी म्हणती तयाशी आम्हा चिंता कायसी पेव ठाऊके आहे आम्हाशी. धान्य आहे अपार. इतुके होता शूद्री देखा पीक कापिले मनपूर्वका. उभा असे मार्गी एका श्रीगुरु आले परतोन. नमन करुणी श्रीगुरुशी शेत दाखविले कापिले ऐशी. श्रीगुरु म्हणती तयाशी वाया कापिले म्हणून. विनोद तुझ सांगितले तुआ निर्धारे कापिले. शूद्र म्हणे तुमचे वाक्य भले तेची मज कामधेनू. ऐसे ऐकोनी श्रीगुरु म्हणती निर्धार असे तुझे चित्ती होईल अत्यंत फळप्राप्ती चिंता न करी मानशी. ऐसे सांगोनी गुरुनाथ आले आपण ग्रामात. सवे शूद्र असे येत आपल्या घराप्रती गेला. पुसावया येती समस्त तयाच्या घरी होतो आकांत. स्त्रीपुत्र सर्व रुदन करीत म्हणती आपला घास गेला. शूद्र समस्ता ते संभोखी न करी चिंता रहा सुखी. गुरु सोय नेणती मुखी. कामधेनु वाक्य तयाचे एकाकाचे सहस्रगुण अधिक लाभ तुम्हा जाण. स्थिर करा अंतःकरण हानी नव्हे निर्धार पै. गुरुकृपा होय ज्याशी दैन्य कैसे होय त्याशी. निर्धार निधान जोडले आम्हाशी म्हणून शूद्र सांगतले. नर म्हणून हे गुरुशी शिवस्वरूप जाना भरवशी. असे कारण पुढे आम्हाशी म्हणून निरूपित असे मज. नाना परी स्त्रीपुत्राशी संभोगित असे शूद्र अतिहर्षे. इष्टजन बंधुवर्गाशी येण्याची रीती सांगतसे. समस्त राहिले निवांत. असे आठ दिवस क्रमित वायू झाला अतिशीत. समस्त पिके नासली. समस्त ग्रामीचे पिके देखा शीते नासली सकळिका. पर्जन्य पडला आकळिका. मूळ नक्षत्री परियसा ग्राम न राहिला पिकाविण शूद्र शेत वाळिले शतगुणे वळला यावनाड सगुण एकेका खरा फरगडेशी. ते ते शूद्र स्त्री संतोषोनी शेता आली पूजा घेऊनी अवलोकितसे आपले नयनी महानंद करतसे. पीक झाले अत्यंत देखोनी समस्त येऊनी जन समस्त तेथ महाआश्चर्य करीत देख येऊनी लागे पतिचरणी. विनवितसे करजोळोनी बोले मधुर करुणावचने क्षमा करी म्हणतसे. अज्ञानमते अति वेष्टिले नेनता तुम्हा ते निंदिले गुरु कैसा काय म्हणतले क्षमा करणे प्राणनाथा. असे पतीसी संबोधोनी शेतीचे देव पूजोनी विचार केला दोघांनी गुरुदर्शना जावे आता. म्हणून सांगे स्त्रियेशी पूजो आली श्री गुरुशी स्वामी पुसती तयाशी काय वर्तमान म्हणून या. चरणी लागली तेव्हा दोन्ही हस्तद्वय जोडोनी स्वामी दर्शन उल्हासोनी उभी ठाकली सन्मुख. दोघे जण स्तोत्र करीती जय जयाशी श्री गुरुमूर्ती कामधेनू कुळदैवत म्हणती तूची आमुचा गुरु राजा तुझे अमृत वचनामा चिंतामणी प्रकार महिमा पूर्ण केले आमुच्या कामा. शरण आलो तुझ आम्ही भक्तवत्सल ब्रीदख्याती ऐसे जगी तुझ विनीती आम्ही देखिले दृष्टांती म्हणून चरणी लागली. नाना प्रकारे पूजा आरती शूद्र स्त्री करतसे भक्ती श्रीगुरु म्हणती अतिप्रीती लक्ष्मी अखंड तुझे घरी. निरोप घेऊनी दोघे जण गेले आपुले आश्रमी जाण करिता मास काळक्रमण पीक आले अपार. गत साहुनी देखा शतगुणे आले धान्य अधिका शूद्र म्हणतसे एका अधिकारी ते बोलावून. शूद्र म्हणे अधिकार्याशी पीक गेले सर्व ग्रामाशी ओस दिशे कोठराशी आपण देऊ अर्धभाग. गतवर्ष द्विगुण तुम्हाशी अंगीकारिले मी परियेशी धान्य आले बहुवशी शतगुणे अधिक देखा. परी देईन अर्ध संतोषी संदेह न धरावा हो माणशी. अधिकारी म्हणती तयाशी धर्महानी केवी करू. गुरु कृपा होता तुझवरी पीक झाले बहुतापरी नेनोनी आपले घरी राज्य करी म्हणतशी तया. संतोषोनी शूद्र देखा विप्राशी वाटी धान्य अनेका घेऊनी गेला सकळिका राजधान्य देऊनी. सिद्ध म्हणे नामधारकाशी श्रीगुरुचरित्र महिमा परियेशी दृढ भक्ती असे ज्याची दैन्य कैसे तया घरा. सकळाभीष्टी त्याशी होती लक्ष्मीराय अखंडी दिशी गुरुसेवा हो निश्चिती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत गुरुशिष्य संवाद विख्यात भक्त शूद्र वरप्राप्त अष्टमोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे शूद्रवरप्रदायन नाम अष्टदशमोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.